आई, थंडी खूप वाढली आहे, काहीतरी पौष्टिक बनव ना.
मेथीचे लाडू बनवूया.
हा बनव, पण जास्त कडू नको.
मेथीचे लाडू बनवण्यासाठी साहित्य आणि प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. 800 ग्रॅम आपला गूळ किसून झालेला आहे. आता अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम किसून घेऊया. कढईमध्ये 60 ग्राम मेथी भाजून घेऊया. थोडा लालसर रंग दिसायला सुरुवात झाली की आपण ती थंड करून घेऊया आणि त्याची पावडर करून घेऊया. मेथी पावडर एका कोरड्या भांड्यात काढूया आणि त्यामध्ये साजूक तूप घालून 2 दिवस मुरवत ठेवूया. यामुळे ह्याचा कडवटपणा निघून जाईल. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेऊया. त्यामध्ये 300 ग्रॅम गव्हाचं पीठ घालूया आणि या गव्हाच्या पिठाला तुपामध्ये छान असं भाजून घेऊया. तुम्हाला जर इथे कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे तुम्ही अजून तूप घालू शकता. साधारण 7 ते 8 मिनिटे लागली हे भाजायला. त्याच कढईमध्ये पाव वाटी तूप घालून 500 ग्रॅम खारीक पावडर भाजून घेऊया. खारीक पावडर भाजताना गॅस मंदच ठेवा, नाहीतर ती कढईला चिकटली जाईल. 5 मिनिटात आपली खारीक पावडर भाजून झालेली आहे. इकडे मी 300 ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडं रंग बदलायला सुरुवात झाली की आपण हा खोबरा काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 25 ग्रॅम मखाणे मी घेतलेले आहेत. तुम्हाला मखाण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. तुम्ही इकडे बघू शकता मखाणे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. त्याची पावडर करून घेऊया आणि ती त्या मिश्रणामध्ये घालूया. कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालूया. त्यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम डिंक तळून घ्यायचं आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून डिंक इकडे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून हा डिंक छान असा फुलला जाईल. ह्याची आपण मिक्सरला पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ती मिश्रणामध्ये घालूया. आता पाव वाटी तुपामध्ये 1 वाटी बदाम आणि काजूचे काप घालूया. ह्यांचा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेऊया. आता या मिश्रणामध्ये पाव वाटी वेलची पूड, पाव वाटी सुंठ पावडर आणि अर्ध जायफळ खिसून घालूया. आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. आता कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालूया. आता त्यामध्ये 2 दिवस तुपात भिजत घातलेली मेथी घालूया आणि याला छान असं परतवून घेऊया. 1 मिनटं परतवून झालं की त्यात 800 ग्रॅम गूळ घालूया आणि गूळसुद्धा आपल्याला इकडे वितळवून घ्यायचा आहे. तुम्ही इकडे बघू शकता एकसुद्धा गुठली नाही आहे यामध्ये. आता आपण ते मिश्रणावर घालूया. गूळ गरम आहे त्यामुळे हाताचा वापर न करता पळीचा वापर करा, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. जर तुम्हाला हे लाडू एकसारखे वळायचे असतील तर मूठ भरून सारण घ्या आणि अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्या. मेथीचे लाडू वळताना मिश्रण गरम असतानाच वळून घ्या. हे मिश्रण थंड झाल्यावर लाडू वळायला खूप कठीण जातं. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये 50 लाडू आपल्या इकडे पूर्ण झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.